नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म अशा विषयाची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला जी माहिती घ्यायची आहे ती आपण माहिती करून घेणार आहोत आपल्या आवडत्या श्रावण महिन्याची आणि त्यामधील व्रतवैकल्यांची, तसेच या महिन्याच्या विषयी असणाऱ्या काही पौराणिक तथ्यांच्या बद्दल सुद्धा. अत्यंत माहितीपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे श्रावण महिन्यासाठी, तेव्हा अवश्य व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. पावसाळा सुरू झाला की अनेक जण, विशेषतः महिला, या श्रावण महिन्याची तर अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतात. तर शिव उपासक आपल्या इष्टदेवता म्हणजे शंभू महादेवाच्या उपासनेसाठी या श्रावण महिन्याची वाट पाहतात. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा असं त्याला आपण मानतो. श्रावण महिन्याचं महत्त्व त्यामुळेच आपल्याकडे सगळ्यात जास्त आहे. यावर्षी मराठी कॅलेंडरप्रमाणे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी श्रावण महिना सुरू होतोय आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार श्रावणाची समाप्ती होते. या वर्षीचं श्रावण महिन्याचं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी आणि समाप्तीला सुद्धा सोमवार असणार आहे. अर्थात सोमवार आणि मंगळवार या दोन्ही दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती म्हणजे अमावस्या असणार आहे. यावर्षी श्रावणातला सोमवार हे चार नसून पाच सोमवार असणार आहेत. श्रावणाची सुरुवात सोमवारी हा योग आला आहे जवळजवळ एकाहत्तर वर्षांनी, तर पाच श्रावणी सोमवारचा योग अठरा वर्षांनी आलेला आहे. आपल्याकडे निसर्ग, ऋतुचक्र आणि धार्मिक परंपरा, सण या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचं महत्त्व अतिशय फार चांगलं आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून श्रावण महिन्याची ओळख आहे. आषाढी अमावस्येला दिव्यांची अमावस्या केल्यानंतर श्रावणातील सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात करण्यात येते आणि त्यानंतर निसर्गातील वातावरणातही बदल जाणवतो. ऊन आणि पावसाचा खेळ याच श्रावणात आपल्याला पाहायला मिळतो. श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच याला सणांचा राजा असं म्हटलं जातं. कारण बरेच मराठी सण, हिंदू सण या महिन्यामध्ये असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून नवविवाहितांसाठी तर माहेरी जाण्याची जणू पर्वणी असते. श्रावण महिना म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते निर्मळ असं वातावरण, स्वच्छ वातावरण, शिवभक्तांसाठी उत्सव दाखवणारा उत्साहाचा महिना. महादेवाला प्रिय असणाऱ्या या श्रावण महिन्यात हिंदू धर्माला विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारपासून ते अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण या महिन्यामध्ये असतात आणि त्यामुळेच याला सणांचा बादशाह राजा म्हटलं जातं. अतिशयोक्त नाहीच. श्रावण महिन्याचं महत्त्व म्हणजे भगवान शंकराला हा महिना खूप प्रिय आहे. या महिन्यामध्ये महादेवाची पूजा ही फलदायी ठरते असं समजण्यात येतं. महादेवाची इत्यंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण होतात.
असं म्हटलं जातं. याशिवाय पुराणामध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली. उपवास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले. पार्वती मातेच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्याचं महत्त्व प्रचंड आहे. भक्तांच्या श्रद्धानुसार असं मानण्यात येतं की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असते आणि त्यामुळेच या काळामध्ये शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज आहे. आणि म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना हा नेहमी साजरा करण्यात येतो शिव उपासनेसाठी आणि अत्यंत पवित्र मानला जातो हा महिना. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सणांचा विचार करता पुढील आपण अनेक सण साजरे कसे करतात त्याची माहिती घेऊ. पहिलं म्हणजे श्रावणी सोमवार व्रत. श्रावण महिन्यामध्ये सुरुवात होते ती म्हणजे श्रावणी सोमवार व्रतापासून, अर्थात शिवामुठीने. दर श्रावणी सोमवारी तीळ, तांदूळ, मूग, जव आणि सातू अशा क्रमाने शंकराच्या पिंडीवर अथवा शिवलिंगावर धान्य वाहण्यात येते, त्याला शिवामूठ म्हणतात. या व्हिडिओची सुद्धा आपण माहिती केलेली आहे, तो लिंक खाली दिलेला व्हिडिओ अवश्य पहा. नवविवाहित महिला श्रावणी सोमवारचं हे व्रत पहिले पाच वर्ष करतात आणि काही महिला तर आयुष्यभर हे व्रत करतात. दुसरं श्रावणातलं व्रत म्हणजे श्रावणी मंगळवार अर्थात मंगळा गौर. नवविवाहितांसाठी, खास करून महिलांसाठी हा खास सण ठरतो तो म्हणजे मंगळवार. श्रावणातले मंगळवारी संसारातील सौख्य आणि प्रेम कायम राहण्यासाठी मंगळागौरीचं खास व्रत करण्यात येतं. पहिल्या मंगळागौरीला आपल्या जवळच्या सवाष्णींना बोलावून हे व्रत पूजनामध्ये येतं. पाच वर्षांनी हे व्रत पूर्ण करायचं असतं. मंगळागौरीची पूजा, ओव्या, उखाणे, फुगडी, ओटी भरणं, रात्री जागरण करणं आणि पारंपरिक खेळ असं याचं मोठं स्वरूप महिलांच्या बाबतीमध्ये असतं, जेणेकरून सासर आणि माहेरच्या दोन्हींकडील प्रेम नवविवाहिताला या व्रताच्या निमित्ताने मिळताना दिसतं. तिसरं महत्त्वाचं व्रत म्हणजे नागपंचमी. श्रावणातील महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. बिळामध्ये राहणारा, शेतातील उंदरांना नष्ट करणारा नाग म्हणजे सर्प, त्यामुळे नागदेवतेची या दिवशी शेतकरी मित्रांकडून फार सुंदर पूजा करण्यात येते आणि या दिवशी नागाला कोणतीही इजा होऊ नये म्हणून जमीन खणली वा नांगरली जात नाही. तसंच वारुळ असेल तिथे जाऊन त्याची पूजा करून आशीर्वाद घेतले जातात. चौथा श्रावणातला महत्त्वाचा दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. हे दोन्ही सण एकाच दिवशी येतात. कोळी समाजासाठी महत्त्वाचा ठरणारा नारळी पौर्णिमा सण जल्लोषात साजरा होतो. तर या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून नव्या हंगामासाठी आपली होडी पुन्हा समुद्रात सोडली जाते आणि मासेमारीला सुरुवात होते.
तर भावा बहिणींच्या खास सण उत्सव म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाची माहिती आणि भावा बहिणींच्या नात्याची महती तर आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. श्रावणातला पाचवा मोठा दिवस म्हणजे कृष्ण जन्माष्टमी, दहीकाला उत्सव. अत्यंत महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे कृष्ण जन्माष्टमीचा. अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात साजरा केला जातो. तर कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देत दुसऱ्या दिवशी गोपाळ कालाही तितक्याच उत्सवात साजरा केला जातो. दह दही काल्याला आता उत्सवाचं आणि अगदी व्यावसायिक स्वरूप प्राप्त झालेलं असलं तरी हा सण जगभरामध्ये आपल्या भारतात तर कानाकोपऱ्यात दणक्यात साजरा करण्यात येतो. तर श्रावणातल्या शेवटचा महत्त्वाचा दिवस म्हणजे पिठोरी अमावास्या. श्रावणाची सांगता करणारा सण म्हणजे पिठोरी अमावास्या. या दिवशी लहान मुलांचे त्यांच्या आयु आरोग्यासाठी औक्षण केले जाते. लहान मुलांची या दिवशी सारखी चंगळच असते. तर या दिवशीच साजरा केला जातो तो म्हणजे बैलपोळा, म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा मित्र असणाऱ्या बैलाच्या जोडीला दिली जाणारी विश्रांती आणि त्याचं पूजन. गावागावामध्ये हा सण खूप जोमात साजरा करण्यात येतो आपल्या महाराष्ट्रात तरी. तसेच श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचं व्रत जे आपल्या मुलांच्या कल्याणासाठी केलं जातं, जरा जिवंतिका व्रत. मंडळी, या व्रताची संपूर्ण विधीसहित माहिती देणारे दोन व्हिडिओ केलेत, त्याची लिंक खाली दिलेली अवश्य जाऊन पहा. तसेच श्रावणी शनिवार व्रत सुद्धा या महिन्यात महत्त्वाचं व्रत मानलं जातं. सोमवारप्रमाणे काही जण श्रावणातल्या शनिवारी उपवास ठेवतात. त्या दिवशी शनिदेवतेचे उपासक शनी मंदिरात जाऊन तिळाचं तेल वाहून आपल्यावरचं संकट कधीही येऊ नये, टळावं म्हणून उपासना करतात. शनिग्रहाचे विविध मंत्रांचे पाठ या दिवशी केले जातात. श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी शनिपीडेचा त्रास होऊ नये म्हणून श्रावणी शनिवार हे व्रत केलं जातं. श्रावण महिन्यातील शनिवारी ह्या शनिवाराला संपत शनिवार असंही म्हणतात. तसेच श्रावणी शनिवारी अश्वत्थाची आणि नृसिंहाची पूजा करण्याचीही काही ठिकाणी प्रथा आहे. अशा या अश्वत्थ वृक्षाचं महात्म्य सांगणारा व्हिडिओ आपण करलेला आहे, त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो पहा. श्रावण महिन्याची काही पौराणिक तथ्यसुद्धा सांगितली जातात. त्यापैकी काही तथ्यांमध्ये एक शास्त्रात सांगण्यात आलेले काही तथ्य म्हणजे भगवान विष्णू हे श्रावण महिन्यामध्ये योगनिद्रेत निघून जातात. त्यामुळे संपूर्ण सृष्टीचं उत्तरदायित्व यावेळी भगवान शिवाकडे असतं आणि भगवान शिव उत्तरदायित्व स्वीकारतात. त्यामुळे श्रावणात शिवशंकराला आणि त्यांच्या उपासनेला अधिक प्राधान्य दिलं जातं. दुसरं म्हणजे पुराणात उल्लेख असल्याप्रमाणे श्रावण महिन्यात समुद्र मंथन झालं होते. त्यावेळी समुद्रातून निघालेलं विष पिऊन शंकराने समस्त सृष्टीची रक्षा केली होती. त्यामुळेच शंकराला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्याचं महत्त्व अधिक आहे. तिसरं ते म्हणजे शिवपुराणातील उल्लेखाप्रमाणे भगवान शिव हे स्वयं जल असून शिवलिंगावर जलाभिषेक केल्याने श्रावण महिन्यात इच्छित फळाची प्राप्ती होते. तर चौथं म्हणजे मृकंद ऋषीचे पुत्र मार्कंडेय यांच्या दीर्घायुष्यासाठी श्रावण महिन्यात मृकंद ऋषींनी शिवशंकराची घोर उपासना केली होती, ज्यामुळे त्यांना जी शक्ती प्राप्त झाली त्यामुळे यमराजही नतमस्तक झाले होते असाही समज आहे. तर मंडळी, ही होती आपल्या आवडत्या श्रावण महिन्याची संपूर्ण पुराणोक्त सुद्धा माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअरसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक घरपोच मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोनपे करून आपण मागवू शकता. ही सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा मागवायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तुम्हाला भारतात कुठेही असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तसेच आपल्याला वास्तू आणि ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने दिलं जातं. त्यासाठी सुद्धा आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. तर मंडळी, हे आहे आपल्या श्रावण महिन्याचं अतिशय सुंदर महात्म्य. पुन्हा एकदा हा श्रावण महिना आपल्या सगळ्यांना आनंदाचा, उत्साहाचा, मनोइच्छित कामनांच्या पूर्ततेचा जावो ही भगवान शिवशंकराच्या चरणी प्रार्थना. कळावे, लोभ आहे असावा. पुढच्या भागात नवीन विषयामध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.